गोंदिया तालुका अंतर्गत असलेल्या बिरसी या ग्रामपंचायत अंतर्गत येथे अवैध दारू व गांजा विक्री होत असल्याने त्याविरोधात आज संपूर्ण गावात रॅली काढण्यात आली. यावेळी रावणवाडी पोलीस स्टेशन व बर्शी ग्रामपंचायत अंतर्गत अंमली पदार्थ विरोधी जनजागृती मोहिमेची रॅली काढण्यात आली. यावेळी या रॅलीमध्ये बिरसी ग्रामपंचायत येथील ग्रामवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्याचप्रमाणे शाळकरी विद्यार्थी, युवक व महिला देखील या रॅलीमध्ये सहभागी झाल्यात. त्याचप्रमाणे रावणवाडी पोलीसचे पोलीस उपनिरीक्षक व पोलीस कर्मचारी देखील रॅलीमध्ये सहभागी झाले. यावेळेस रॅ गावामध्ये रॅली दरम्यान दारूबंदीचेही आवाहन करण्यात आल्या व दारूबंदीसाठी पोलीस विभागाला देखील निवेदन देण्यात आले. तर यानंतर गावात अवैध दारू व अवैध अंमली पदार्थ विकण्यास आली तर त्यांच्यावर सुद्धा कारवाई करण्यात येणार असे आश्वासन पोलीस विभागांनी सुद्धा ग्रामवासियांना दिले आहे.
आमच्या गावामध्ये खूप तक्रार आम्हाला ग्रामपंचायत प्रशासनाला येत होती की गावामध्ये खूप अवैध प्रकारच्या दारू विक्री किंवा गांजा विक्रीचे प्रकरण हे खूप जास्त वाढले होते. तरुण पिढी बिघडत होती आणि गावामध्ये एक खूप वाईट वातावरण सुरू होता आणि त्याच्यामुळे हे जे आता नवीन युवक आहेत त्यांच्यामध्ये चोरीचे प्रमाण पण वाढलेले होते गावामध्ये. करिता आपण एक निवेदन दिले होतं काल माननीय पोलीस स्टेशन रावणवाडीचे निरीक्षक साहेब त्यांना आणि त्यांना निवेदन करून त्यांना आम्ही निवेदन असं केलं की गावामध्ये संपूर्ण दारूबंदी व्हायला पाहिजे आणि त्याच्या बंदीकरिता आपलं पूर्ण सहयोग पाहिजे. त्यामुळे त्यांनी आदरणीय वैभव पवार सर यांनी आपलं पूर्ण प्रशासन आज आमच्या जनजागृती यात्रेला दिलेलं आहे आणि त्यांना आम्हाला एक विश्वास विश्वास दिला आहे आणि की गावामध्ये दारूबंदी आज पूर्णपणे करण्यासाठी पोलीस प्रशासनाच्या जिथे कुठे आवश्यकता लागेल तिथं आम्ही खंबीरपणे उभे आहोत.
काल रोजी ग्रामपंचायत बिरसी येथून निवेदन आलं होतं की अंमली पदार्थ अवैधरित्या इथे घेतले जातात, तर त्याच्याबद्दल आम्ही जनजागृती मोहीमसाठी ग्रामपंचायत बिरसी यांच्या सहकार्याने आणि प्राथमिक शाळा मराठी येथील विद्यार्थी यांच्या सहकार्याने अंमली पदार्थांच्या विरुद्ध जनजागृती करण्यासाठी आजची रॅली आयोजित करण्यात आलेली आहे. ज्या ज्या कारणाने गावातील लोकांमध्ये अंमली पदार्थांविरुद्धची जनजागृती करून त्यांचं भविष्य हे सुखकर व्हावं याच्यासाठी, कारण अंमली पदार्थाच्या सेवनामुळं भरपूर कुटुंबाचं नुकसान होतं. त्यांचे त्यांनी जे कमवलेला पैसा वगैरे सगळं त्या याच्यामध्ये जा अंमली पदार्थाच्या खरेदीमध्ये जातं आणि त्यांची आर्थिक परिस्थिती पण ढासळली जाते. ह्या कारणाने आम्ही आजची ही जनजागृती मोहीम आयोजित करण्यात आलेली आहे.
गाव माझा न्यूजकरिता राधाकिशन चुटे, गोंदिया.